कपाशी. आज जवळपास 2 महिन्यानंतर सूर्यप्रकाश पडला आहे आणि कपाशीची काय अवस्था आहे हे बघू शकता आपण. साधारणतः पूर्ण 1 ते 1.5 महिना हा पावसामध्येच कापूस होता, त्यामुळे या कापसाचं ग्रोथ काय आहे, काय काय आहे आपण पाहू शकता लाईव्हच्या माध्यमातून. साधारणतः कापसाची परिस्थिती अशी आहे. त्याला पाते फुलं तर आहेत भरपूर, पण किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. घाटर सोडण्याचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे. हे अशा प्रकारे कापूस आहे. तर साधारणतः घाटर पण झालेले आहेत, खराब झालेले आहेत, पाहू शकता. आणि कापूस पाऊस असल्यामुळं भरपूर प्रमाणात आपल्याला याची हानी झालेली दिसत आहे. त्याच्यामुळेच आपण आज बघू शकता सूर्यप्रकाश एकदम तीक्ष्ण स्वरूपात दिसत आहे. त्याच्यामुळे हे घाटर जे आहे त्याच्यावर बघू शकता, अशा प्रकारे घाटर झालेले आहेत. आपण हा व्हिडिओ कुठून बघता एकदा प्लीज कॉमेंटमध्ये सांगावा, जेणेकरून आपल्याला कळेल की हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. जे 60-70 दिवस झालेले पानं होते ते आता खराब झालेले आहेत, खराब होत आहेत. आणि बाकीचे जे पानं आहेत तर चांगल्या स्थितीत आहेत. बघू शकता असा त्याच्यावर रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. घाटराची स्थिती चांगली आहे सध्या तरी, ठीक आहे. आता पाऊस उघडला तर थोडंफार प्रमाणात काही नुकसान होईल तर होईल, पण बाकी काही होणार नाही. बघू शकता किती डाटोळा झालेला आहे. आणि कापसाकडं कसं पावसामुळे दुर्लक्ष झालंच, पाऊस सतत चालू होता, त्यामुळे काहीकडे जास्त स्प्रे वगैरे घेता नाही आल्या, काही नाही. बघू शकता इथे जाळ तयार केलेलं आहे कातीने. तर अशा प्रकारे आपण कापसाची परिस्थिती बघू शकता. प्रचंड प्रमाणात हानी झालेली आहे कापसाची. बोंडसड भरपूर झालेला आहे, पिवळसर सुद्धा पडलेला आहे. आपण कुठून पाहत आहात ते एकदा हे करावं.
नमस्कार सुनीताजी, आपण कुठून पाहत आहात? हॅलो, आपण कुठून पाहत आहात एकदा प्लीज कमेंटमध्ये टाका. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेतकऱ्याची परिस्थिती दाखवा. अशा मोठ्या बोंडांची बघू शकता. जवळपास 13 लोक आपला लाईव्ह व्हिडिओ पाहत आहेत. अशी प्रचंड प्रमाणात शेतीची हानी झाली आहे. यामुळे शासनाने जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना करायला पाहिजे. हे बघा, प्रचंड प्रमाणात. खूप <clears throat> शेतीचं फार प्रचंड हानी झालेली आहे. शेती करावं का नाही हे आता शेतकऱ्यांना वाटत आहे. नवीन पिढीने तर काय आदर्श घ्यावा. <clears throat> फार हानी झालेली आहे. शेतकरी लोक <clears throat> बँकेतून कर्ज काढून, कृषी केंद्रातून उधार औषधी आणून <clears throat> भरपूर प्रमाणात खर्च करतात आणि शेवटी अशी निराशा पदरात पडते. त्यामुळे आपण काय करावं हे नवतरुणांना लक्षात येत नाही. लाईव्ह येण्याच्या माध्यमातून आपण सांगू इच्छितो की शेतीचा हा एक जुगारच म्हणावं लागेल. काय करावं काय नाही हे लक्षात येत नाही. एकतर हवा हे असल्यामुळं हे बघा, शेतीचं हे जे आहे मूळ हे असे वर आलेले आहे. तर शेतकऱ्यांनी आता याच्यावर कुठलंही तणनाशक न मारता जमलं तर हात डवऱ्याने किंवा दुसऱ्याने याला कोळपणी करणं गरजेचं आहे. <clears throat> छोटे छोटे तण याच्यात झालेले आहे. त्याच्यामुळे जमिनीची प्रचंड धूप झालेली आहे. जो वरचा लेयर असतो तो वाहून गेलेला आहे. नवतरुणांनी तर शेतीकडं ला जोडधंदा करणं गरजेचं आहे, नाहीतर येणाऱ्या पिढीमध्ये फार अवघड होणार आहे. प्रचंड आताही पाहू शकता याच्यामध्ये सौम्य प्रकारचा पाऊस आहे, हे आपण बघत आहोत.
काय उरेल शेतीमध्ये काही सांगता येत नाही. भरपूर खर्च झालेला आहे आणि उत्पन्न तर फार कमी होण्याची शाश्वत आहे. त्यामुळे नवतरुणांनी व्यवसायाकडे वळावं. आपण शिक्षणामध्ये जर कमी असेल तर जमलं तर टेक्निकल कोर्स ITI वगैरे करावा. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठलीही फॅकल्टी असेल तर वेगवेगळ्या फॅकल्टीला वेगवेगळे डिप्लोमा आहेत. कुठलंही नाही झालं तर diesel mechanical, electrician, <clears throat> wireman, welder, fitter, turner, भरपूर असे कोर्स आहे. <clears throat> शासनामार्फत जर आपला नंबर नाही लागला तर <clears throat> जो कॉलेजचा कोटा असतो त्याच्या माध्यमातून सुद्धा ITI केला तर खूप चांगलं राहील. एक आपल्याला चांगला सिक्युअर जॉब मिळेल, जेणेकरून आपण शेतीवर न अवलंबून राहता. शेती तर एक पर्याय खूप चांगला आहे, पण त्यानंतर आपण असं नवनवीन शिक्षण घेतलं पाहिजे. <clears throat> तुमचा <clears throat> art असेल तर पॅरामेडिकल कॉलेजमार्फत DMLT, X-ray technician, त्याच्यानंतर मोबाईल रिपेरिंग, असे भरपूर डिप्लोमा आहे. ते केले तर आपल्याला 100% रोजगार निर्मिती होईल, जेणेकरून आपल्याला शेतीवर डिपेंड राहायचं काम नाही पडणार. बघू शकता आपल्याला असंख्य लोक लाईव्ह आहेत, हाय पण पाठवायलेत. तर थोडंसं व्यत्यय आलेलं आहे, तर मी आपल्याला परत एकदा लाईव्ह येतो. धन्यवाद. स्किप करतो.